बहात्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात धामणवन येथे साजरा करण्यात आला. प्राजक्ता विद्यालयाचे ध्वजारोहण गावचे उपसरपंच भारतीताई रेंगडे यांच्या हस्ते व जिल्हा परिषद शाळा धामणवन येथे गावचे सरपंच काशीनाथ धिंदळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर पाटीलवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे ध्वजारोहण तंटामुक्तीचे अध्यक्ष लक्ष्मण दराडे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक व विविध पदाधिकारी, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन दशरथ बेनके, धामणवन प्रतिनिधी. भारतीय मीडिया फाउंडेशनचे हरियाणा येथील संघटन प्रभारी अशोक कौशिक यांनी कपडे उतरवून सरकारचा निषेध केला. काल पंधरा ऑगस्टला खासदारांना आतापर्यंत बिनाकामाचे वेतन वाढवण्यात आले. मात्र पत्रकार हे चौथा आधारस्तंभ असून त्यांना कुठेही सात ते दहा टक्क्याच्या कमिशनवर काम करावं लागते, तर कधी मोफत काम करावे लागते. त्यांच्या कुटुंबाला कुठलीही सरकारी सुविधा मिळत नाही. पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी अंगावरचे कपडे काढून हा निषेध नोंदवण्यात आला. वृत्तसंकलन राजेंद्र वाघ, नाशिक प्रतिनिधी. समशेरपूर येथे आज बहात्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच अनिता फोडसे, उपसरपंच सचिन दराडे, ग्रामसेवक वरपे, तलाठी प्रवीण ढोले व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलीस दूरक्षेत्र समशेरपूर येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन बेंद्रे, हवालदार टोपले, सचिन दराडे, भास्कर दराडे, कासम मनियार, विलास भरीतकर, मीराताई दराडे आदी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी सकाळी लवकरच प्रभात फेरी काढून उपस्थित ग्रामस्थांचे मुख्याध्यापक लोटे सर यांनी स्वागत केले. यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अध्यक्ष सुनील दराडे, नवनाथ दराडे, शागीर शेख आदी उपस्थित होते. अगस्ती विद्यालय समशेरपूर येथे प्राचार्य मीनाक्षी थोरात यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक रमेश चंद्र बेनके सर, सहाने सर, भास्कर दराडे, सचिन दराडे, आयुब शेख, माजी सरपंच मेंगाळ व ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन शांताराम दराडे, समशेरपूर प्रतिनिधी.
नांदूर शिंगोटे पोलीस दूरक्षेत्र येथे एका सत्तेचाळीस वर्षीय तक्रारदार इसमाची भाजीपाला व्यवसायाची मारुती ओमनी गाडी सोडवण्यासाठी दहा हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती सहा हजार रुपयांची मांडवली झाली. यात सहा हजार रुपयांची लाच रंगेहात स्वीकारताना आरोपी दत्तू भाऊराव दराडे वय बत्तीस वर्ष, हुद्दा पोलीस शिपाई, नेमणूक वावी पोलीस स्टेशन यांच्यावर वावी पोलिसात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून गुन्हा दाखल झाला असून आरोपीला अटक केली आहे. वृत्तसंकलन प्रकाश शेळके, सिन्नर ग्रामीण प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित उपविभाग राजूर येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजूर उपविभागाचे सहाय्यक अभियंता एस डी शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर राजूर उपविभागाचे कार्यकारी अभियंता राऊत, राजूर कक्ष एक चे सहाय्यक अभियंता आर आर कुटे, राजूर कक्ष दोन चे सहाय्यक अभियंता डी एस सोनवणे आदी कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होते. वृत्तसंकलन रेश्मा येलमामे, महिला प्रतिनिधी, राजूर. बुधवारी पहाटे मर्सिडीज बेंझ या गाडीचा पुणे नाशिक हायवेवर हॉटेल अपूर्व कामत समोर बोटा परिसरात मोठा अपघात झाला. चालक झोपेच्या नादात असल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्याच्या खाली उतरली. यामुळे झाडाला आदळून गाडीच्या चारही बाजूचे एअरबॅग्स उघडल्या गेल्या. गाडीत असणाऱ्या प्रवाशांचा जीव बचावला, पण गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या गाडीत एकाच कुटुंबातील प्रवासी प्रवास करत असल्याने त्यांना आळेफाटा येथील माऊली हॉस्पिटलला हलवण्यात आले. किरकोळ जखमींना उपचारानंतर सोडून देण्यात आले. वृत्तसंकलन इर्शाद मोमीन, बोटा प्रतिनिधी.